नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं VoiceKraft09 ह्या आपल्या आवडत्या मराठी साहित्याच्या प्रवासात. आज आपण ऐकणार आहोत मराठीतील महान Kavi Mangesh Padgavkar यांची अप्रतिम कविता आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पान असतं. ही कविता आपल्याला आयुष्याचं खरं तत्वज्ञान सांगते. जीवनाचं सौंदर्य, चुका, नाती आणि आपलं नशीब आपल्याच हाती असतं हे ती आपल्या हृदयात ठसवते. चला तर मग ही कविता ऐकूया, जाणून घेऊया आणि तिचा अर्थ समजून घेऊया. आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पाने आपणच भरायची, कारण ते आपलंच कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं, कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे, येताना एकटे असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं, जन्माला यायचं असतं. Kavi Mangesh Padgavkar. मित्रांनो, ही कविता आपल्याला आयुष्याची एक सुंदर जाणीव करून देते. पहिली ओळ म्हणते, आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पान असतं. यात आयुष्याला एका वहीच्या पानाशी तुलना केली आहे. आपण जसे त्यावर लिहू तसेच ते घडत जातं. चुका आणि शिकणं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. आपल्या चुका म्हणजे शिकायची संधी आहे. चुका टाळण्यापेक्षा ना त्यातून बोध घ्यावा. नाती आणि सहवास. नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे. आयुष्य एकटं जगण्यात नाही तर नाती जपण्यात मजा आहे.
आणि अंतिम संदेश, येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं, कारण आयुष्य हे क्षणिक आहे. आपण इथे फक्त शिकायला आणि अनुभव घ्यायला आलो आहोत. मित्रांनो, ही कविता आपल्याला स्वतःचं नशीब स्वतः लिहायचं असतं हा सुंदर संदेश देते. आपण आपलं आयुष्य एका मोकळ्या पानासारखं समजावं, जिथे आपणच शब्द भरतो, अनुभव रंगवतो आणि ते सुंदर बनवतो. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली? तुमच्या आयुष्यातल्या कोणत्या प्रसंगाशी तुम्ही याला जोडू शकता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशाच उत्तम Marathi Kavita ऐकायच्या असतील तर VoiceKraft09ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटूया एका नव्या कवितेच्या प्रवासात. तोपर्यंत ऐकत रहा VoiceKraft09. धन्यवाद.